सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे सोमवती अमावस्या आलेली आहे. महिला पौर्णिमेला अमावस्येला आपल्या घरात उपाय तोडगे करतच असतात आणि आज संपूर्ण दिवस ते मध्यरात्र बारा वाजेपर्यंत अमावस्या तिथी आहे. जे काही उपाय करायचे आहे ते आपण रात्री बारा वाजेपर्यंत करू शकतो. अशी ही अमावस्या तिथी रात्रीच्या बारापर्यंत आहे. अडगळ असेल, बिनकामी वस्तू असेल, घराला जळमट लटकलेली असेल, आज संपूर्ण घर स्वच्छ करा. उद्या नवीन वर्षाची सुरुवात करायची, आपल्याला गुढी उभारायची आहे चैतन्याची, आनंदाची. तर आज घरदार महिलांनो स्वच्छ करून टाका. अगदी दुपारी वेळ असेल तुम्हा तुम्हाला तर तेव्हा घरदार स्वच्छ केलं तुम्ही तरीही चालेल, पण आज आपलं घर एकदम टापटीप करा, स्वच्छ करा. आपला गॅस ओटा सुद्धा स्वच्छ करायचा आहे माता अन्नपूर्णेसाठी. त्या माता अन्नपूर्णेचा आशीर्वाद मिळण्यासाठी गॅस ओटा सुद्धा स्वच्छ धुवून घ्या. एक स्वस्तिक आपल्याला उत्तर भिंतीकडं काढायचं आहे. एक स्वस्तिक ओ ओट्याच्या भिंतीवर हळदीने हळद कुंकू ओलं करा आणि ओट्याच्या भिंतीवर एक स्वस्तिक काढा. तुम्हाला आज जर नाही जमलं, आज तुम्ही घराची साफसफाई करून स्वस्तिक काढायला नाही जमलं तुम्हाला, तर उद्या नवीन वर्षाची सुरुवात आहे. आज साफसफाई करून घ्या आणि उद्या किचन ओट्याच्या भिंतीवर हळदी कुंकू ओलं करा. किचन ओट्याच्या भिंतीवर एक स्वस्तिक, एक स्वस्तिक उत्तर भिंतीवर, एक स्व स्वस्तिक आपण जिथं पैसे ठेवतो त्या कपाटावर काढा. एक स्वस्तिक आपल्या देवघराच्या भिंतीवर काढायचे. असे चार पाच स्वस्तिक आपल्याला उद्या तरी काढायचे आहे. उंबरठा पूजन आज पण करायचं आहे तुम्हाला, उद्या पण करायचं आहे. उद्या पण हळदी कुंकू मिक्स करून आपल्या उंबरठ्याची पूजा करायची आहे. आज पण सोमवती अमावस्या आहे, आज पण आपल्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. आता दुपार झालेली आहे, तुमचं हळदीचं लेपन झालेलंच असेल आणि विसरून गेला असेल तर उद्या नवीन वर्षाच्या सुरुवातीच्या पहिल्याच दिवशी गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर आपल्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करा, छान पूजा करा उंबरठ्याची. माता लक्ष्मीचं आगमन याच उंबरठ्यातून होत असतं, म्हणून माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी नवीन वर्षाच्या नवीन सुरुवातीच्या पहिल्याच दिवशी आपल्या उंबरठ्याला छान सजवून ठेवा. दोन्ही वेळेला दोन्ही ठिकाणी, दोन्ही म्हणजे उंबरठ्याच्या आजूबाजूला दोन्ही ठिकाणी तुपाचे दिवे लावून ठेवा. माता लक्ष्मी खूप प्रसन्न होईल. उद्या पण फरशी पुसण्याच्या पा पाण्यात, आता तुमची फरशी पुसले गेलेली असेल सोमवती अमावस्येला, तर उद्या नवीन वर्षाच्या सुरुवातीला फरशी पुसण्याच्या पाण्यात थोडंसं हळद टाकायची आहे, ग गोमूत्र टाकायचं आहे, खडे मीठ टाकायचं आहे आणि थोडी तुरटी असेल तर ती टाका. तुम्ही खडं मीठ, गोमूत्र आणि हळद जरी टाकली तरीही चालेल. या दोन तीन वस्तू पाण्यात टाकून उद्या आपल्या घराची छान फरशी पुसायची आहे. आज तुमची फरशी पुसायची राहून गेली असेल तर आजसुद्धा खडं मीठ, हळद आणि गोमूत्र टाकून सोमवती अमावस्येच्या दिवशी फरशी पुसायची आहे. या दिवशी केस कापायचे नाही, नख कापू नका, मांसाहार मद्यपान करू नका, अशी कामं करू नका. महिन्याचं राशन भरायचं असेल या दिवशी भरू नका. कुणाला दान धर्म करायचा असेल तर तुम्ही मात्र वस्तू खरेदी करू शकता आणि घरातल्या सर्वांचा हाताचा स्पर्श करून ते धान्य तुम्ही दान करायचं आहे. थोडं का होईना एक वेळ एखाद्या गरिबाचं पोट भरेल या दिवशी नक्की दान करा. तुम्ही स्वामींच्या म मंदिरात गेला, स्वामींच्या मंदिराबाहेर एखादा गरीब भेटला तर त्याला आज खायला प्यायला द्या. त्याचबरोबर मेथीची भाजी, वांग, लाल डांगर म्हणजेच लाल भोपळा कोणी दिल्यास घेऊ नका आणि घरात शिजवू पण नका. या भाज्या या दिवशी खात जाऊ नका. म्हणजे अमावस्या तिथीत या दोन तीन भाज्या आपल्या घरात खायच्या नाही. त्याचबरोबर तुम्हाला आज कोणी पेढे, बर्फी, खोबऱ्याचा प्रसाद, तांदळाची खीर, दही, साखर, खडी साखर अशा वस्तू प्रसाद म्हणून दिल्या घेऊ नका आणि घरी आणून खाऊ नका, महागात पडतं. या दिवशी म्हणजे अमावस्या तिथीला माता लक्ष्मीला प्रसन्न करते ही तिथी. त्याचबरोबर काळी विद्या करणाऱ्यांसाठी सुद्धा ही तिथी पर्वणीच असते. गोड बोलून विश्वासघात करणाऱ्यांची या जगात कमी नाही, म्हणून आपणच आपण सावध सावधान राहायचं आहे. त्याचबरोबर आज रात्रीच्या बारा वाजेपर्यंत म्हणजे अकरा वाजून एक्कावन्न बावन्न मिनिटांपर्यंत अमावस्या तिथी आहे. तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा आपल्या लेकरांवरून, घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरून एक एक नारळ उतरवून टाकून द्यायचा आहे. आता तुम्हाला प्रत्येकावरून एक एक नारळ उतरवता येणार नसेल मग काय करायचं? एकच नारळ आणा, लहान आणला मोठा आणला चांगला बघून आणा, तडा वगैरे गेलेला आणू नका. एक नारळ आपल्या घरावरून, आपण ज्या घरात राहतो त्या घराला दृष्ट लागली असेल तर त्याची जाणीव आपल्यालाच होते, आपल्यावरच फरक पडतो. म्हणून तुम्ही घराचीच दृष्ट काढून टाकली तर त्या घरात कायम सुख शांतता नांदते. म्हणून आज काय करायचं, संध्याकाळी करा, रात्रीच्या बाराच्या आत अकराच्या आत हा उपाय करून टाका. एक नारळ घ्या, पुरुषांनी करा महिलांनी करा, कुणीही केला तरी चालेल. सात वेळा नारळ घर घराच्या बाहेर मुख्य दाराबाहेर उभं राहा. सात वेळा नारळ क्लॉकवाईज फिरवून सरळ बाहेर फेकून द्यायचा आहे. कचऱ्यात वगैरे टाकला तरी चालेल, कुणाच्या पायाशी येऊ देऊ नका. सगळेच आज नारळ फोडणार आहे. चार रस्त्यावर सुद्धा नारळ फे फोडलेले असतात प्रत्येक रस्त्यावर, कुणाच्या पायाशी येणार नाही याची मात्र आपण काळजी घ्यायची आहे. कुणी टाकलं म्हणून आपण पण टाकू नका. तो नारळ उतरवून घ्यायचा सात वेळा. नीट शांततेत आपली मनाची इच्छा बोलून घ्या की तुम्हाला काय त्रास आहे, काय संकट आहे, तुमच्या मुलाबाला बाळांवर, तुमच्यावर, पतिदेवांवर, तुमची आर्थिक स्थिती नीट व्हावी म्हणून बोलून घ्या की माझ्या घरावरील इडा पिडा, शत्रू बाधा, नजर बाधा, दृष्ट कुणाची लागलेली असेल, कोणी काळी विद्या काही केली असेल, जादू टोना, भूत पिशाच्च सर्व सर्व काही आज या नारळामुळे उतरून जाऊ दे अशी प्रार्थना करा. शिवशंकरांना, महादेवांना ही प्रार्थना करा.
देवा शिवशंकरा, आज मी माझ्या घरावरून सात वेळा नारळ उतरवून टाकते, माझ्या घरावरील सगळी इडापिडा दूर होऊन जाऊ दे. आणि नारळ फोडून टाका. घराबाहेर फोडला तुम्ही दाराशी तरी चालेल आणि ते नारळाचे तुकडे तुम्ही कचऱ्यात टाकून दिले तरी चालेल, फेकून द्या. किंवा नारळ उतरवून तुम्हाला घराबाहेर तुम्ही बा ब्लॉकमध्ये वगैरे राहत असाल, चाळी तुम्हाला दारात फोडता येत नसेल, काही प्रॉब्लेम असतील, कोणी बोलेल म्हणून, तर तुम्ही बाहेर नेऊन तो नारळ फेकून दिला तरी चालेल, कचऱ्यात टाकून दिला तरी चालेल. बघा लगेच सगळी दृष्ट नजर बाधा इडा पिडा उतरून जाणार आहे. आणि तुम्हाला जर जमलं, तुमच्या खिशाला परवडलं तर घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरून जरी तुम्ही नारळ उतरवून टाकला तरी चालेल, नाहीतर मी म्हणेल फक्त एक घरावरून उतरवला तरीही चालेल. आपण ज्या घरात राहतो त्या घराला जर लागलेली दृष्ट असेल तर इतरांवरून म्हणजे घरातल्या प्रत्येक व व्यक्तीवरून नारळ उतरवून काहीच फरक नसतो. मुख्य घरावरूनच आज एक नारळ उतरवून टाका, सगळी इडापिडा दूर होऊन जाईल. त्याचबरोबर आपल्याला घरात कापूर जाळायचा आहे. चांगल्या पाच सहा कापराच्या वड्या घ्या, त्या जाळा, त्यावर पाच सहा लवंग जाळा, पाच लवंग घ्या आणि थोडासा हिंग जाळायचा आहे. या दोन वस्तू जरी जाळल्या तुम्ही, मोहरी वगैरे नाही टाकली असेल, मोहरी पिवळी मोहरी तर ती पण टाका, आणि नसेल तर थोडासा हिंग, आपण जो फोडणीत घालतो हिंग, तो हिंग आणि पाच लवंग कापुरावर जाळून टाका. संपूर्ण घरात फिरवायचा आहे असा कापूर आणि मग मुख्य दारात नेऊन ठेवा. कशीही लागलेली नकारात्मकता असेल तुमच्या घरात, इडापिडा दूर होईल, कसलीच बाधा सुद्धा राहणार नाही. तुमच्या घराची, मुलाबाळांची भरभरून प्रगती होईल. वाईट दृष्ट लावणारे या जगात कमी नाही, म्हणून अमावस्येला हिंग आणि काळे लवंगा चांगल्या फुलाच्या बघून घ्या, पाच लवंगा, आणि त्या कापरावर जाळायच्या आहे. त्याचबरोबर तुम्हाला झालंच तर कापूर हा असा कापूर तर जाळाच, पण एखादा नारळ असेल, तुम्हाला नारळावर जर कापूर होम करायचा असेल, पाच सहा कापूर वड्या एक एक करून देवघरात बसून पाच सहा कापूर वड्या आधी देवांना ओवाळून घ्या. त्या नारळावर एक एक कापूर जाळायचा आहे. आधी देवघरात असा कापूर फिरवा, संपूर्ण घरात फिरवा. तो काप नारळ घेताना एखाद्या ताटलीत नीट घ्या, हातात वगैरे घेऊ नका, आग वगैरे लागेल म्हणून एखाद्या नीट ताटलीत घ्या. तो नारळ नीट त्या ताटलीत फिक्स बसेल असा नारळ ठेवा त्या ताटलीत. मग ती ताटली उचला, त्यावर एक एक करून कापूरवडी जाळा, संपूर्ण घरात असा कापूर होम फिरवा आणि पुन्हा देवघराशी आणून ठेवा. तो नारळ फुटला तुटला चिंता करू नका, उद्याच्या दिवशी पाण्यात विसर्जन करा. चांगला असेल पुन्हा तुम्ही त्यावर कापूर होम करू शकता. तर आजचे हे दोन तीन उपाय मी इतके चांगले आणि प्रभावी सांगितलेले आहे. एकच नारळ घरावरून उतरवून टाकून द्या, तुमच्यावरील तुमच्या घरावरील सगळी इडापिडा नजरबाधा उतरून जाईल. घरात ह्या दोन गोष्टी आज नक्की जाळा, लवंगा जाळा आणि थोडासा चिमूटभर हिंग जाळा, संपूर्ण घरात फिरवा.
सगळी इडापिडा उतरून जाईल. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, एक लाईक लाईक तर नक्की करा आणि सर्व मित्रमंडळींना, तुमच्या घरातल्या व्यक्तींना नक्की शेअर करा व्हिडिओ. हा व्हिडिओ आवडलास तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.